मनसेची आज शिवतीर्थावर बैठक. मनसेचे नेते पदाधिकारी राहणार उपस्थित. पोलीस स्टेशनमध्येच जुगाराचा अड्डा. कुर्ल्यातील विनोबा भावे नगर पोलीस स्टेशन मधला प्रकार. जुगार खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल. नवी मुंबईत सोमवारपासून कंत्राटी कामगारांचं काम बंद आंदोलन. सामान समान काम समान वेतन मागणीसाठी कामगार आक्रमक. मध्य आणि हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक. माटुंगा ते मुलुंड तर हार्बर मार्गावर सीएसएमटी ते चुनाभट्टी मार्गावर ब्लॉक. पनवेल ते कुर्ला विशेष लोकल चालवण्यात येणार. शिर्डीत पुन्हा एकदा गोळीबार. गोळीबाराचा व्हिडिओ व्हायरल. तीन आरोपींना घेतलं ताब्यात.